जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, नवीन पोलीस भरती आता तुम्ही बघितलं, आजपासून पेपर सुरू झालेले आहेत मुंबई शहराचे. आज कारागृह आणि चालक या दोन घटकांचा पेपर आहे आणि त्याच्यानंतर उद्या लगेच मुंबईचं शिपाईचा पेपर होणार आहे. मग यामध्ये नवीन पोलीस भरतीचं हालचाल सुरू झाली आहे का, किंवा आता जर बघितलं आपण एकंदरीत ह्या ज्या काही पोलीस भरती आता 2017चा जवळपास शेवटचा टप्पा चालू आहे. लगेच तुमचं 15 तारखेपासून कारागृहाच्या सुद्धा ग्राउंडला सुरुवात होऊन जाईल. पुणे विभागामध्ये बाकी आहे कारागृहाचा, त्या ठिकाणी सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत, तिथेही ग्राउंड तयार झालेला आहे, तिथेही ग्राउंड तुमचं होऊन जाणार आहे. आता या सर्वांमध्ये आपण नेमका नवीन पोलीस भरतीची जाहिरात नेमका कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे, जाहिरात तर येणार आहे फिक्स आहे, पण नेमका कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आपण. तत्पूर्वी मला सर्व विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला पटत असेल तर व्हिडिओ बघत चला, नसेल पटत तर स्किप करा किंवा नका बघू, काय हरकत नाही. पण जे जे मुलं नवीन पोलीस भरतीची तयारी करणारे आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. शिवाय आपण पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये 100 मार्काचा टेस्ट देत असतो. प्रत्येक वीकली आपला 100 मार्काचा पेपर असतो. आता आम्ही महिन्यातून दोन दोन वेळा पेपर, आठवड्यातून 2 वेळा पेपर मुलांना देणार आहे. सोबतच तुम्हाला भरपूर असे फ्री लेक्चर याच चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचं काम आम्ही करत आहे नवीन पोरांसाठी. त्यामुळे चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण महत्त्वाच्या माहितीवरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे नवीन पोलीस भरतीची जाहिरात आणि महत्त्वाचं म्हणजे जाहिरात कधीपर्यंत निघू शकते. अनेक मुलांना डाऊट वगैरे आहेत. तर बघा, सर्वात आधी मी एक सांगेल मित्रांनो तुम्हाला, असे हजारो लाखो विद्यार्थी आहेत जे वाट बघतायत की पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येईल, परंतु जाहिरात येते आणि जाहिरात निघून देखील जाते, तरी सुद्धा हे लोक पोलीस होत नाहीत. कसं असतं मित्रांनो, जेव्हा जाहिरात येईल तेव्हाच मी प्रॅक्टिसला सुरुवात करणार किंवा तेव्हाच काय ते बघणार, अशाच भ्रमामध्ये तुम्ही राहणार तर अशाच भ्रमामध्ये तुम्ही राहून जाणार, तुमच्याकडून काहीही होणार नाही. पोलीसमध्ये भरती होणं सोपं आहे बघा, फक्त सातत्य पाहिजे. दररोज सराव, दररोज अभ्यास, या 4 तास तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा आणि बाकीच्या वेळेस ज्यावेळेस डिक्लेअर होईल परीक्षा त्यावेळेस तुम्ही स्वतःला पूर्ण झोकून द्या. असं जरी केलं तरी तुम्ही पोलीस होऊ शकतात. इवन छोटा मोठा जॉब करता करता देखील तुम्ही पोलीस होऊ शकतात. फक्त वेळेला दोष देत बसू नका, वेळेचा सदुपयोग करा. तुमचं जे वय आहे हे करिअर घडवण्यासाठी आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या आणि त्याच्यासाठी स्वतःसाठी पोलीस भरती द्या. तुमची लाईफस्टाईल चांगली राहण्यासाठी पोलीस भरती द्या. हे बघा, संघर्ष तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुमची निवड एखाद्या सरकारी पोलीस खात्यामध्ये किंवा इतर कोणत्याही खात्यामध्ये निवड होत नाही तोपर्यंतच तुमचा संघर्ष आहे. आणि हे आयुष्याला प्रत्येकाला आलेलं आहे. जेव्हा तुमचा 18 वर्ष पूर्ण होतं तेव्हा ते वयाच्या 25व्या वर्षापर्यंत तुमचं संघर्ष हे चालूच असतं, मग क्षेत्र कोणताही असो. आणि या वयामध्ये तुम्ही संघर्षच केला पाहिजे. तुम्ही या वयामध्ये लाईफ टाईम खुश राहण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. नाहीतर काय मुलं काय करतात, या कमी वयात ज्यावेळेस असतात त्यावेळेस ते खूप एन्जॉय, एकदम एन्जॉयमध्ये लाईफ जगायचा विचार करतात. फ्रेंड्स, बाकीच्या इतर गोष्टींना महत्त्व देतात, फिरणं, उठणं, बसणं, खाणं, पिणं या सर्व गोष्टींकडे लक्ष देतात आणि मूळ ज्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि ते राहून जातात. आणि याच कारणामुळे काही काही मुलं वयाचे 34व्या वर्षी, 35व्या वर्षी देखील पोलीस भरती कधी निघेल याची वाट बघतायत आणि त्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि हीच जर गोष्ट वेळेत असताना म्हणजे वयामध्ये असताना जर झाली असती तर ही वेळ त्यांच्यात जी आली आहे ती तुमच्यात येणार नाही, याची काळजी घ्या. 100% तुमचा फोकस आता पोलीस भरतीकडे असू द्या. जाहिरात 100% येणार मित्रांनो, लेट होईल पण जाहिरात येणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरती तुम्हाला मागे पण सांगितलं आहे की बघा, संरक्षण खातं जिथं डिपार्टमेंट आहे तिथं जागा या रिक्त होत असतात आणि तेवढ्याच जागा भरत असतात. आता कालचा परवाचा तुम्ही अहवाल देखील पाहिला की रिक्त पदांचा अहवाल 2024चा आहे तो, परंतु 2024 आणि 2025 या 2 वर्षामध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा विचार करून पोलीस भरती डिक्लेअर होईल. आता पोलीस भरतीची जाहिरात नेमका कधी येईल याच प्रश्नाकडे सर्व मुलांचं लक्ष असेल कदाचित. बघा, तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीची जाहिरात एकतर फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत येऊ शकते नवीन पोलीस भरतीची जाहिरात, किंवा मार्चच्या स्टार्टिंग पर्यंत येऊ शकते. मी काय गृहमंत्री नाहीये, मी अगोदरच सांगतो, मी काय गृहमंत्री नाहीये, निर्णय घेणारा देवा भाऊ बसलेत. एक मी अंदाज सांगतोय, ज्याला पटत असेल त्यांनी प्रयत्न करा, ज्याला नसेल पटत त्यांनी नका प्रयत्न करू. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एक पाऊल जर पाठीमागे गेला तर तुमच्या पाठीमागून येणारे एक एक पाऊल टाकत ते पुढे चाललेत, ही गोष्ट लक्षात असू द्या. आता जुन्या मुलांचं कसं असतं, अरे यार भरती काही निघणार नाही लवकर, डिक्लेअर होईल तेव्हाच मी बघेल, डिक्लेअर होईल तेव्हाच मी प्रॅक्टिसला लागेल, या भ्रमामध्ये राहून जातात. आणि नवीन पोलीस भरतीची तयारी करणारा विद्यार्थी हळूहळू एक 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 पाऊल पुढे टाकत टाकत हुशार मुलांना, अभ्यासू मुलांना, चांगली ग्राउंडमध्ये मार्क घेणाऱ्या मुलांना सुद्धा मागे टाकून देतात. ही रियालिटी आहे. तर बघा मित्रांनो, निर्णय तुमचा आहे.
तुम्हाला पोलीस भरती द्यायचं आहे आणि तुम्हाला जर पोलीस व्हायचं आहे तर तुम्ही मागचे जे पोरं आता तयारी करणारे आहेत, नवीन पोलीस भरती देणारे विद्यार्थी आहेत, त्यांना पुढे जाऊ द्यायचं आहे की तुम्हाला तुमच्या जागेवरती पुढंच राहायचं आहे, हा सर्वस्व निर्णय तुमचा आहे. शिवाय पोलीस भरतीमध्ये होणं सोपं पण नाहीये आणि अवघड पण नाहीये. लक्षात ठेवा, सातत्य ठेवा, 4 तास स्वतःसाठी वेळ द्या. इतर वेळामध्ये तुम्ही काहीही करू शकतात जोपर्यंत पोलीस भरती डिक्लेअर होत नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला मी 100% सांगेल, भरती आज ना उद्या निघणार आहे, फक्त तुमची तयारी पाहिजे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.